आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
कुंभिवली ग्रामपंचायत हद्दीतील जलजीवन मिशन योजना अर्धवटच, महिला वर्गात नाराजीचा सूर, एप्रिलपासून पाणी समस्या भेडसावणार असल्याचं चित्र. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. खालापूर तालुक्यात ब्याण्णव जलजीवन मिशन योजना मंजूर झाल्या आहेत. यातील पंचवीस योजना पूर्णत्वास आल्याची माहिती शासकीय स्तरावर मिळाली आहे. आणखी काही योजना प्रगतीपथावर आहेत. मात्र यातील बहुतांशी योजना अर्धवट अवस्थेत असून कुंभिवली ग्रामपंचायत हद्दीत दोन गावासाठी जलजीवन योजना अंतर्गत एक कोटी आठ लाख एकवीस हजार सहाशे चौतीस कोटी रुपये निधी मंजूर असून अद्याप या योजनेचे काम अर्धवट अवस्थेत आहे. याबाबत स्थानिक ग्रामपंचायतीला योजनेच्या कामाबद्दल गावात टाकलेल्या पाईपलाईन व्यतिरिक्त कोणतीच माहिती नसल्याचे समोर आलंय. त्यामुळे यावर्षी सुद्धा कुंभिवली परिसरात पाणी टंचाईच्या भीषण समस्येला सामोरे जावे लागणार की काय असा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. त्यामुळे महिला वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. खालापूर तालुका पाणी टंचाई मुक्त करण्यासाठी शासनाने कोट्यवधीचा निधी मंजूर करत जलजीवन मिशन पाणी योजना अंतर्गत नागरिकांना मुबलक पाणी घरपोच मिळावे यासाठी पावले उचलली आहेत. यात कुंभिवली ग्रामपंचायतीमध्ये कुंभिवली, ठाकूरवाडी, बौद्धवाडी यासाठी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सव्वीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी एक कोटी एक एक कोटी आठ लाख एकवीस हजार सहाशे चौतीस रुपयांचा निधी मंजूर करून कामाचा शुभारंभ केला. मात्र सध्या परिस्थिती गावातून पाणी घरपोच वाहून नेण्यासाठी पाईपलाईन फिरवण्यात आली असून काही ठिकाणी ही पाईपलाईन रस्त्यावरच असल्याचे निदर्शनास आले असून नागरिकांच्या म्हणण्यानुसार अनेक वेळा पादचारी व दुचाकी घेऊन जाताना छोटे अपघातही घडले आहेत. तर पाण्याचे साठवण टाकीचे कामही अर्धवट असून सद्यस्थितीत या जलजीवन मिशन योजनेचे काम थांबले असल्याने या योजनेचे पाणी मिळणार केव्हा असा यक्ष प्रश्न नागरिकांना पडला आहे. कुंभिवलीसह परिसरातील गावांना जलस्वराज्य योजनेच्या माध्यमातून एक दिवसाआड पाणी पुरवठा धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे महिलांची पाणी मिळवण्यासाठी मोठी कसरत सुरू आहे. या योजनेतही काही बिघाड झाल्यास दोन तीन दिवसानंतर पाणी मिळत असल्याचे महिलांनी सांगितले आहे. त्यामुळे येत्या एप्रिल महिन्यापासून पाण्याच्या समस्येला सामोरे जावे लागणार यात शंका नाही. मात्र गावात राबवण्यात येणारी जलजीवन मिशन योजना अद्याप कागदावर असल्याने महिलांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे.
कुंभिवली नळपाणी पुरवठा योजनेचे काम, रायझिंग मेनचं जे काम आहे ते गावातील एक शेतकरी आहे, त्यांनी दोनशे मीटरचं काम त्यांनी अडवलेलं आहे. त्याच्यामुळे आपलं रायझिंग मेनचं काम होऊ शकलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपलं साठवण टाकीमध्ये पाणी येत नाही आहे आणि गावाला आपल्याला पाणी पुरवठा करता येत नाही आहे. तसेच कुंभिवली ठाकरवाडीचा जे साठवण टाकीचं काम व पाईपलाईनचं काम आहे त्यासाठी फॉरेस्टच्या जागेची अडचण असल्यामुळे हा प्रस्ताव आपला अलिबागला अलिबागला पोचलेलं आहे. एक आठ दिवसामध्ये त्या त्याला मंजुरी मिळून ते काम पण आपलं पूर्ण होऊन नळ पाणी पुरवठा सुरू होईल. एक दहा ते पंधरा दिवसामध्ये आपण करता येईल.